महाराष्ट्र शासन महसूल व वनविभाग यांच्यामार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियानाअंतर्गत आणि जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं वडखळ येथे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात पेणचे उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करून करण्यात आलं. या अभियानातून गरीब व गरजू लोकांना शासनाच्या सर्व योजनांचा लाभ एकाच ठिकाणी घेता यावा या उद्देशाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये उत्पन्नाचे दाखले, जातीचे व विविध दाखले वितरण सोबतच जिवंत सातबारा, आदिवासी विभागातील योजना, ॲग्रीस्टॅक, संजय गांधी निराधार योजना, कृषी विभागातील योजना आणि पंचायत समिती विभागातील योजना तसंच पीएम किसान योजनांचा लाभ नागरिकांना मिळाला आहे.